आज मुंबईतल्या पवईमध्ये एक धक्कादायक गोष्ट घडलेली आहे. आज दुपारी रोहित आर्या नावाच्या एका व्यक्तीनं सतरा मुलांना आपल्या आरे नावाच्या स्टुडिओमध्ये ओलीस ठेवलं होतं. या घटनेनंतर मागच्या दोन तीन तासामध्ये इथं पोलीस आले. पोलिसांनी या सतरा मुलांना सोडवायचा प्रयत्न केला आणि असा प्रयत्न करताना या रोहित आर्या नावाच्या व्यक्तीनं पोलिसांच्यावर गोळी झाडली. त्याच्याकडे एक एअर गन होती असं सांगितलं जातंय आणि त्या गनच्या माध्यमातून त्यानं पोलिसांच्यावर गोळी झाडल्यावर पोलिसांनी त्याच्यावर उलटी गोळी झाडली, ज्यामध्ये त्याच्या छातीला जखम होऊन रोहित आर्याचा मृत्यू झालाय. त्यानं सतरा मुलांना का ओलीस ठेवलं होतं आणि त्याच्या काय मागण्या होत्या याच्यासाठी रोहित आर्यानं एक व्हिडिओ जाहीर केला होता. या व्हिडिओमध्ये तो असं सांगत होता की माझी काहीही मागणी नाही, मी काही दहशतवादी नाही, मला काही पैसे नको आहेत, फक्त मला काही लोकांशी बोलायचं आहे आणि त्या लोकांशी मला बोलून दिलं जावं अशी तो मागणी करत होता. पण त्याच्या या व्हिडिओमध्ये स्पष्ट कळत नव्हतं की नक्की त्याला कुणाशी बोलायचं आहे, काय बोलायचं आहे. त्याचा हा व्हिडिओ तुम्ही स्वतःच बघा.
मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है. मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूं, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change four मैं सच में करने वाला था, करने वाला हूं. अगर जिंदा रहा तो मैं करूंगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा जरूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूं और उसमें मर जाऊं. मैं मर जाऊं या नहीं मर जाऊं, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका जिम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका जिम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है. मेरी बातें खत्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊंगा. मैं अकेला नहीं हूं, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियां हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूं.
आता रोहित आर्याचा पोलिसांनी केलेल्या या एन्काउंटरमध्ये मृत्यू झालाय. त्यानंतर आता असं सांगितलं जातंय की रोहित आर्या हा मनोरुग्ण होता. त्याने ज्या पद्धतीचं काम केलं, ज्या पद्धतीनं सतरा मुलांना ऑडिशनसाठी बोलवून घेतलं आणि त्यांना ओलीस ठेवायचा प्रयत्न केला आणि त्यांना जाळून मारलं जाईल अशा पद्धतीची धमकी दिली, हे सगळं पाहता हे लक्षात येतंयच की हा व्यक्ती मनोरुग्ण होता.
पण तरी देखील या व्यक्तीच्या नक्की मागण्या काय होत्या हे पोलिसांच्याकडून देखील क्लिअर झालं नव्हतं, याच्याबद्दल ती माहिती मिळत नव्हती. पण आता खासदार Varsha Gaikwad यांनी थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ रिलीज केलाय, त्यामध्ये Varsha Gaikwad यांनी असं सांगितलंय की या रोहित आर्या नावाच्या व्यक्तीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेमध्ये पी एल सी मॉनिटरिंगमध्ये स्वच्छतेचं काम केलं होतं आणि या कामाचे जवळजवळ दोन कोटी रुपये त्याचे दोन हजार बावीस तेवीस सालचे थकले होते आणि त्यावेळी ते पैसे त्याला परत मिळाले नव्हते. यासाठी त्यानं उपोषण देखील केलं होतं, त्यानंतर देखील त्याला ते पैसे मिळाले नव्हते. म्हणून या सगळ्या गोष्टीला कुठंतरी महाराष्ट्राचं सरकार जबाबदार आहे असं Varsha गायकवाडांचं म्हणणं आहे. त्यांनी काय म्हटलंय व्हिडिओमध्ये ते देखील तुम्ही त्यांच्याच शब्दात ऐका.
खरं तर आज पवईमध्ये जो प्रकार झाला आणि ज्या तऱ्हेने रोहित आर्यनी मुलांना ओलीस ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे एक भयावह वातावरण तयार केलं, याला जर कोण जबाबदार असेल तर ते राज्य सरकार जबाबदार आहे. खरं तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या अंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ते पीएलसी मॉनिटरिंग स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत जे आहे ते काम केलं होतं. जवळपास दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये दोन कोटीचं त्यांनी काम केलं होतं आणि माझ्या कामाशी मला पैसे मिळाले नाहीत म्हणून त्यांनी यापूर्वी सुद्धा उपोषण केलं होतं. तेव्हा तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं होतं की तुझे हे पैसे आम्ही देऊ, परंतु त्याला ते पैसे मिळाले नाहीत. त्यानंतर त्यांनी अजून एक आरोप केला की या अभियानांतर अभियानांतर्गत ज्या शाळांना पुरस्कार मिळाला त्या कुठे ना कुठे राजकीय वर्गस्थ असलेल्या शाळांना पुरस्कार मिळाला, त्यामुळे माझे पैसे अजून मला मिळाले नाहीत. पण याचा परिणाम म्हणून त्यांनी आज जो प्रकार केला हा प्रकार खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार होता. मुलांच्या जीवाशी खेळणं, त्यांना ओलीस ठेवणं हे बरोबर नव्हतं आणि पालकांना मोठ्या प्रमाणामध्ये भयावह वातावरण करणं, पवईसारख्या उच्च वस्तूमध्ये अशा तऱ्हेने घटना घडणं हे खरं तर मनाला वेदना लावणारी घटना आहे घटना आहे. परंतु ठेकेदाराचे पैसे हे देण्याचं काम राज्य सरकारचं आहे, पण त्याचा परिणाम आज सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य मुलांना सहन करावा लागत असेल. अशा बेजबाबदार सरकारला माझा प्रश्न आहे की आज कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले असताना अशा तऱ्हेने मुलांच्या आयुष्याला त्या ठिकाणी जे आहे ते रिस्कमध्ये टाकण्याचं काम जे राज्य सरकार करते त्याचा या ठिकाणी मी निषेध करते.
महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांनी त्यानंतर मग अशाच प्रकारचे आरोप केलेत. रोहित आर्याच्या मागण्या काय होत्या ज्या त्याच्या मृत्यूपर्यंत स्पष्ट झालेल्या नव्हत्या, त्या आता स्पष्ट झालेल्या आहेत. त्या नक्की त्याच मागण्या होत्या काय की हा फक्त विरोधकांचा आक्षेप आहे, आरोप आहे, हे अजूनही स्पष्ट झालं नसलं तरी या गोष्टी अतिशय सिरियस आहेत. महाराष्ट्रातल्या कंत्राटदारांचे लाखो करोडो रुपये थकल्याच्या बातम्या मागच्या अनेक दिवसांपासून आपण ऐकलेल्या आहेत. त्यानंतर कितीतरी कंत्राटदारांनी, कॉन्ट्रॅक्टर्सनी आत्महत्येचा पर्याय निवडला होता. रोहित आर्याच्या आजच्या व्हिडिओमध्ये देखील तो आत्महत्येबद्दल बोलत होता, पण अखेर त्यानं आत्महत्या न करता या मुलांना ओलीस ठेवायचं काम केलं, जे त्याच्यापेक्षा वाईट होतं.
म्हणजे अर्थातच तो मनोरुग्ण होता हे जाहीर होत असलं तरी इथं नक्की त्याच्या मागण्या काय होत्या हे समजत नाही तोपर्यंत हे प्रकरण अशा पद्धतीनं संपणार नाही, एवढं मात्र नक्की. या संपूर्ण मुद्द्यावर महाराष्ट्रात राज्य सरकारचा याच्यामध्ये काही रोल असेल का? विरोधक जे काही म्हणतायत त्यामध्ये काही तथ्य असेल का? आणि आज जे सगळं घडलं त्यामध्ये काही संशय किंवा काही डाऊटफुल आहे असं तुम्हाला वाटतं का? ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.